लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
धार्मिक स्थळ म्हणून विशेष ओळख असलेल्या गंगाघाट परिसरात देवदर्शनासाठी शहरासह राज्यभरातील नागरिकांची गर्दी असते. तसेच या ठिकाणी विविध धार्मिक विधी आणि दशक्रिया विधीला येणाऱ्या नागरिकांच्या दुचाकी आता चोरीला जाण्याच्या घटनेत दिवसेंदिवस वाढ होऊ लागलेली आहे. गंगाघाट परिसरात आता दुचाकी चोरांचा जणू रेड स्पॉट बनलाय. विशेष म्हणजे दिवसाआड चोरीच्या घटना घडल्यानंतर देखील पोलिसांच्या हाती दुचाकी चोर लागत नसल्यानं आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. गेल्या काही दिवसांपासून panchvati परिसरात सर्वाधिक दुचाकी चोरीच्या घटना भरदिवसा घडत आहेत. दुचाकी चोरांनी गंगाघाट परिसरात उभ्या केलेल्या दुचाकी चोरून नेण्याचा घाट घातल्यानं गंगाघाटावर दुचाकी घेऊन जायची की नाही असाच प्रश्न आता दुचाकी चालकांना पडलेला आहे. धार्मिक स्थळ म्हणून जगभर प्रसिद्ध असलेल्या गंगाघाट परिसरात रोज शेकडो भाविक येत असतात. दिवसभर वर्दळीचा भाग असलेल्या गंगाघाट परिसरात दुचाकी चोरटे दुचाकी चालकांची एक प्रकारे प्रतीक्षाच करत असतात. रामकुंड परिसर, गाडगे महाराज पुलाखाली, रामसेतू पुलाजवळ तर कधी यशवंतराव महाराज मंदिराशेजारी या दुचाकी चोरट्यांचा खुलेआम वावर असतो. कामानिमित्त गंगाघाटावर आल्यावर दुचाकी चालकांनी त्यांची दुचाकी परिसरात कुठेही हँडल लॉक करून उभी केली असली तरी अवघ्या काही वेळातच दुचाकी चोर दुचाकी लंपास करतात. गंगाघाट धार्मिक स्थळ असल्यानं या ठिकाणी तिसऱ्या डोळ्याची नितांत आवश्यकता असली तरी प्रशासनामार्फत अद्यापही इथे CCTV कॅमेरे बसवण्यात आलेले नाहीये आणि याचमुळे दुचाकी चोरांचे बिनधास्तपणे दुचाकी चोरीचे प्रमाण वाढलेले आहे. अवघ्या काही दिवसांपूर्वीच panchvati पोलिसांनी ग्रामीण भागातील दुचाकी चोरांना ताब्यात घेतलं होतं. त्यामुळे दुचाकी चोरीच्या घटना थांबतील अशी शक्यता वर्तवली जात होती. मात्र त्यानंतर देखील दुचाकी चोरीच्या घटना या सर्रासपणे सुरूच आहे. तर गंगाघाट परिसरातून चोरी केलेल्या दुचाकी चोरट्यांनी चोरल्यानंतर त्या थेट भंगार बाजारात नेऊन त्या दुचाकींचे सुटे भाग केले जात असल्याची चर्चा आहे. गेल्या अनेक दिवसांपासून दुचाकी चोरांची मोठी टोळी या भागात कार्यरत असून या टोळीतील सदस्य दुचाकी चोरीचे धाडस करत असल्याचं बोललं जात आहे. गंगाघाट परिसरातून वारंवार दुचाकी चोरीच्या घटना घडत असल्यानं गुन्हे शोध पथकाकडून नेमकी गस्त कुठे घातली जाते यावर देखील प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.